तर माझा आता सगळा स्वयंपाक झालेला आहे. कुणी म्हणाल काही तर स्वयंपाक केला आहे म्हणून आता, कारण सगळं धुवून पुसून वगैरे घेतलेलं आहे. इकडं दूध आहे, तिथं रात्रीचं वरण आहे आणि इथं डब्यामध्ये चपात्या आहेत आता केलेल्या. आणि भाजी तर कांदापात फक्त थोडीशीच होती, त्याच्यामुळे दोघांच्याच डब्यापुरती झालेली. तर सुमीचा पण डबा भरून ठेवलेला आहे आणि त्यांचा डबा पण मी भरून दिलेला आहे आणि त्यांनी गेलेत पण. आणि आता आमचं पिल्लू पण उठले बरोबर टायमाला. भंपी आमचा, ही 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 भंप्या आमचा उठलाय, ही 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 भंप्या भंप्या उठलाय, ही नकट नक उठले. कसं बघतो कसं बघतो टॉर्चला, कसं बघतो टॉर्चला. द्या आळस आळस द्या, आळस द्या, आळस द्या. उठली मी म्हणावं, हे उठली मी सकाळ सकाळ, लई काम आहे ते मला, आहे का नाही बंबडो? अगं म्हणजे बबडो, अगं म्हणजे बबडो, कसलं आहे गे नकटं नक बबडो. पप्पा उठवत होते तेव्हा का नाही उठली? हं? पप्पा उठवत होते की तुला? माऊ ए माऊ उठ ग माऊ, मी चाललो ग माऊ, उठ ग माऊ, करत होते की तुला, उठली नाही तू, हं? आ बोलली नाही पप्पाला तू. डोळे. तर माझ्या आता आंघोळ वगैरे झालेली आहे आणि इकडं आता पिल्लूला आमच्या पाणी ठेवलंय. आमच्या पिल्लूला आंघोळ करायची, पिल्लू आंघोळ करायची तुला, नकट नाक आंघोळ करायची. बाबा घे घे ग मला, घे ग, घे ग मला.
लय लय कळायली, लय कळायली ह्या भुंग्याला.
नॉक
हा मम्मी आली गेली कळाली, तेव्हा चिवताय आली बघ तिकडून.
नकट नॉक झोपाय सांगितलंय तुम्हाला, धिंगाणा करायला नाही सांगितलं. एवढे आपटाईस पाय तू. धर अंगठे, धर अंगठे, अंगठे धर, अंगठे धर.
पण घातली का चड्डी पिटी काय?
हा पिल्लू कसं करावं बाबा, काय खरं नाही. राहत नाही पाळणा आता, राहत नाही पाळणा. काय गा काय, गप्पस की, झोप जरा झोप. मग तर मी ना आता रील्स काढण्यासाठी साडी घातली होती. तर आता आमचं पिल्लू झोपेतून उठले, तर तिचं आता रिॲक्शन बघूयात.
काढून घ्या.
हां
कूलर बंद त्याच्याकरता कूलर चालू करतो. कूलर बंद झालं की झालं जायचं.
का बंद केलता मग?
वाढ.
पिल्लू पिल्लू कोण आलंय, कोण आलंय पिल्लू? कशी बघती साडीला, कशी बघती साडीला.
कोण आला म्हणून?
कोण आलं की
आम्हाला अंगठेच धरायचं येड लागलंय, तसं करावं. सोड, चल उठ. कोण आले की बाई नाही, माझी मम्मी नाही ती, आहे का नाही पिल्लू? म्हणून बघणार का नाही माझ्याकडे तू? होय शिमडू नोक, शिमडू नोक, अगं शिमडू नोक.
साडी उठली ना मग माझी आई नाही
कोण आहे, कोण आहे, कोण आहे ही बाई? कशी बघायली, परवाकड होऊन बघायला लागली.
साडी नव्हता अंगावर आहे.
नोक नोक. तर मी आता भरपूर रील्स काढल्यात, त्या आपल्या आता एक एक अपलोड होतील. तर मी आज खूप दिवसांनी, खूप म्हणजे खूप दिवसांनी, किती गावाकडून आल्याच्या नंतर पहिल्यांदा साडी घातलेली आहे. आमच्या पिल्लीसोबत पण मी थोड्याशा रील्स काढलेल्या आहेत. तिला रील्स काढायचं सोडून तिला मोबाईलच धरायचा आहे, त्याच्यामुळे त्याच्यासोबत जास्त रील्स नाहीत काढलेल्या, साडी साडी घालून बरं. तर आता आम्ही चाललो खाली, जसं की सगळ्यांना माहितीच असेल की आज कर आहे, तर त्याच्यामुळे आम्हाला पण आज चिकन करायचं आहे. तर चिकन आणण्यासाठी चाललो आम्ही खाली. आणि आई बाबा पण येईल, कारण त्यांचे पण पाय मोकळे व्हायला पाहिजेत. आला तसं नुसतं घरातच बसलेले असते, तर बाहेर कुठं फिरायला जातच नाही, त्याच्यामुळे आम्ही तिघं पण चाललो. आणि आमच्या ह्या पिल्लूला पण घेऊन चाललो, ह्या ह्या नकट्या पिल्लूला पण घेऊन चाललो. ह्या नकट्याला कुठं ठेवावं वागडायला आमच्या ह्या. चल पिल्लू, बाहेर यायचं का तुला? चल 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 चल, आम्हाला बाहेर तर लय आवडतंय, लय आवडतंय आम्हाला बाहेर तर गाड्या बघाय, माणसं बघायला लय आवडतंय. चालायचं पिल्लू? बाबा. डिंग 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 डिंग. कुत्रे येते पिल्लू आबाच्या अंगावर. ऐक मोबाईल धरायची घाई. उठा, खाली का बसला तसं काय म्हणते लोक?
हा बघा ती सगळं लक्ष तिकडे आहे.
चला
हा, आम्हाला बरं वाटतं बाईक.
ओके
चला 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 चला.
पिल्लू उठ, चल. धरा पिशवी, मी घेते तिला. धरा पैसे
काय घ्यायचे की काय काय घ्यायचे तुला?
घ्यायचे की मग इथं
पैसे कशाला दिले?
कोथिंबीर आहे का?
पैसे कशाला दिले?
हा बाकी जरा आबा
काय नाही खायचं.
बसा तिथंच मग, तिथं रस्त्यावर बसू नका उगा याड्यासारखं. ह्याच्यावर कट्ट्यावर बसा, असं पाय खाली सोडून.
हे टमाटे घेता का चटणीला?
काय तर घरी
हाय तर घरी
आहे का आहे तर लसूण आणा.
कशाला घेऊन जाता हो देते.
असू द्या, नकट्याला माझ्या आवडतंय बघायला.
ए, चल तिकडे बिंदास.
नग नग
कशाला मी लगेच यायला इथं तर चालले. दोन किलो
हा, किलो आणायचं, दोन चार माणसं खायचे.
तोंड दाबती माझं तू. हाय भंप्या, तोंड दाबती का माझं तू? मेथी कुठे ठेवली? मेथी पण नीट करा.
दुनियात फिरून येते.
म्हणजे आवा की डावा का मग तिच्या पेपारी.
नग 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 नग. अरे ना लय गमत करायली म्हैसू, काय सांगू आता तुला.
तू तर रस्त्यातच बसलीस का?
नको बाबा, जा तिकडं आतून मध्ये सगळी जात.
म्हणूनच बसलीस का नाही? मी येणार आहे आहे की नाही?
हम्म
मी येणार आहे म्हणूनच बसलीस की नाही तू?
जा बाबा, पायात पाणी घेऊन आली. पायात नाही.
मी येणार आहे म्हणूनच बसलीस की नाही?
हम्म वाट बघत
अगं गाबडी. हम्म.
लय वाट बघतीय.
अगं गाबडी, आमची वाट बघत होता.
हम्म बाहेर ज्ञान माय पाहिजे.
बबडी, अगं गोबडी, बबडी बबडी, अगं गोबडी, बबडी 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 बबडी, अगं गाबडी.
तोंडातले बोट बाहेर काढावे की.
ये मग आलंच.
पुन्हा अंकुश रे बाबा हात तिथं.
तीन तीन बोट घाल मध्ये तू, तीन तीन बोट घाल तोंडात. काय गाबडी
पाणी जर टाकलं पांढरं होतं.
तो पिल्लू पप्पा आले काय?
बाबू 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 उबडू मुबडू
हम्म मुई
टॉर्च कडे लक्ष द्यायचं.
उबडू मुबडू
तिकडं बघ ग, तिकडं बघ पप्पाकडे.
उबडू मुबडू
पप्पाला पप्पाला बघ.
उबडू मुबडू हगो गोबडू. चल
ते बघ बघ ते कसं आहे, लय नखरा करायला.
हगो गाबडी, तू हगो गाबडी आहेस, हगो गाबडी. चल तू चल.
ते बघ.
चला चला.
दिसना मामी ती मध्ये.
मग बेजारी करता मग जरा.
तिचं टॉर्च कडेच लक्ष आहे.
उबड मुबड उबड मुबड आम्ही घेतलं तुम्हाला. उबड मुबडू आमचं उबड मुबडू हगो गाबडे हुबड मुबडू
मामी माग मी आणलेले पण तिथं होते ना काही.
असतात.
आमचं हुबड मुबडू हगो गाबडे हुबड मुबडू. आता दे तिला.
काय
अय अगय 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 अगय
काय द्यायचं पिलं तुला? टॉर्च पाहिजे.
हम्म, खाली यायचं.
घ्या टॉर्च घ्या, चला घ्या टॉर्च.
घे धर धर.
पुरीला बघण्याचा मला मोबाईल घेऊन.
अगो गोबड उडतंय लगेच टॉर्चला धरून. तू दिलेला का घेतलास? का घेतलास तू दिलेला आम्हाला?
मग काय बिस्किट काढलं का त्यातलं?
धरा मोबाईल धरा तुम्ही. इकडे केलेली आहे चिकनची भाजी, तिथं आहेत भाकरी आणि इथं कुकरमध्ये आहे भात. तर आता आम्ही दोघी घ्यायला जेवायला. सगळ्यांच्या झाले जेवण.